नमस्कार,
नमस्कार सर.
नमस्कार.
तुमचा परिचय द्या.
विकास दत्तू रंदे, राहणार पिंपळदरी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर.
ओके. आता हा टोमॅटोचा जो प्लॉट बघतोय आपण, हा व्हरायटी कुठली आहे?
व्हरायटी आर्यमान.
आर्यमान. आणि किती दिवसाचा प्लॉट झाला आहे?
सध्या तरी पंचावन्न ते साठ दिवसाचा झालेला आहे.
ओके. आणि आता या पंचावन्न साठ दिवसामध्ये जे काही आताची कंडिशन दिसते ही कशी दिसते आपल्याला?
आताची कंडिशन एकदम सुपर आहे.
ओके. आणि आता सध्या रेट काय सुरू आहे
रेट आठशे नऊशे रुपये आहे वीस किलो कॅरेटला.
एका वीस किलोच्या कॅरेटला? ओके. आणि आता आपला प्लॉट सुरू व्हायला किती दिवस बाकी आहेत?
अजून दहा ते पंधरा दिवस लागतात.
दहा ते पंधरा दिवस. आता आपण बघतोय वर झालेली सेटिंग पण चांगली आहे आणि आतमध्ये जरी पाहिलं तरी पण आपल्याला एकदमच चांगल्या प्रकारे सेट झालेलं आपल्याला दिसतंय. तर ह्या सर्व गोष्टी आत्तापर्यंतच्या ज्या तुम्ही केलेल्या आहेत तर त्याच्यामध्ये काय काय तुम्ही केलेलं आहे?
सुरुवातीला आम्ही बेड तयार केल्यानंतर भूसंपन्नाच्या वीस बॅगा वापरलेल्या आहेत साधारणपणे नऊ हजार काडीसाठी, आणि रासायनिक डोसचा यूज नाही केलेला आम्ही.
ओके ओके.
कारण काय, आता आपण जसं बघतो रासायनिकचे दुष्परिणाम, तर मग आपलं संपन्न ॲग्रोचं भूसंपन्नाच्या वीस गोण्या वापरल्या फक्त त्यासाठी, तेवढ्यावरतीच प्लॉट आहे फक्त.
ओके. हे क्षेत्र किती आहे सर्व? किती प्लांट्स आहेत?
हे सव्वा एकर आहे.
सव्वा एकर आहे.
हो हो,
आणि किती प्लांट्स तुम्ही इथं लावलेले, किती काड्या लावल्यात?
नऊ हजार.
नऊ हजार.
हो
ओके. आणि जेव्हापासून तुम्ही बेड प्रिपरेशन पासून सुरुवात केली त्याची एक थोडीशी माहिती द्याल, म्हणजे कसं कसं तुम्ही सर्व गोष्टी वापरत गेलात पुढपर्यंत?
हो हो हो. सुरुवातीला आम्ही काय केलं, बेड प्रिपेअर केल्यानंतर आपलं जे भूसंपन्न आहे ते बेडमध्ये भरलेलं आहे आणि त्याच्यानंतर पेपर वगैरे अंथरून याचं प्लांटेशन केलं आणि एक चौथ्या पाचव्या दिवशी आपलं जे gold for soil, folio gold आणि ॲग्रोमिन मॅक्स याची एक ड्रिंचिंग केली पहिली.
ओके.
त्याच्यानंतर मग रासायनिकचं थोडंसं आम्ही रोकोची वगैरे ड्रिंचिंग केली, पण वेळोवेळी आम्ही ते गोल्ड फॉर सॉईलला आणि फॉलिओ गोल्डचा यूज करत गेलो. एक स्टेम वगैरे एकदम जाड वगैरे झाला. त्याची सुरुवात सुरुवातीपासून त्याची म्हणजे जी ग्रीप जी बोलतो आपण एकच नंबर होती सर.
ओके.
मग त्यानुसार मग वेळच्या वेळी आम्ही पंधरा पंधरा दिवसाला देत देत गेलो. रोड झोन ॲक्टिव्ह वगैरे ठेवला आम्ही गोल्फर सॉईलनं, तर प्लॉट एकदम मस्त झालेला आहे सर आता.
ओके. आणि जे काही आता जो पाऊस पडला स्टार्टिंगचा, त्या पावसाचं काही नुकसान झालं का आपलं?
हो नाही सर, जे आपण बोलतो ना जी त्याची पावसामध्ये भरपूर लोकांचं नुकसान वगैरे झालं, त्याच्यामुळेच एवढे रेट आहेत ते. याची जी हेल्थ आहे एकदम चांगल्या प्रकारे राहिलेली सर.
ओके.
आपण हे सोडल्यामुळे ना एकदम मस्त प्लॉट आहे सर.
आणि आता जे काही वरचं सेटिंग जे दिसतंय आपल्याला ते क कशा रीतीने सुरू आहे?
हो हो हो, अतिशय फुलगळ वगैरे अजिबात झालेलं नाही सर ह्या प्रोडक्टनं.
ओके.
त्याच्यामुळे काय झालं, वरचं पण सेटिंग आपल्याला बघा दिसतंय, बऱ्यापैकी दिसतंय हे, आणि खाली पण खोडाला वगैरे बऱ्यापैकी माल लागलेला आहे.
हम्म.
फळाची जी लांबी बोलतो आपण, जी त्याला शायनिंग बोलतो ती पण, आणि बंच पूर्ण सहा सात जे आहेत एका बंचला ते पूर्ण सेटिंग झालेलं आहे सर.
हम्म. हां, हे काय इकडे दिसतच आहे ना आपल्याला.
हे भाऊ, हो हो, हे बा सर, म्हणजे फुलगळ वगैरे झालेलं नाही अजिबात त्याला.
ओके.
आणि रोगराईपासून पण बऱ्यापैकी त्याचं नाही का बचाव झालेला आहे चांगला.
आणि पावसाचं कसं आहे, म्हणजे इथं पाऊस किती दिवसांपासून सुरू आहे?
सर म्हणजे अक्षरशः तुम्हाला सांगतो, लागवडीपासून, लागवडीच्या पहिल्या दिवसापासून आजपर्यंत कंटिन्यू पाऊस चाललेला आहे सर.
आज ऊन पडलंय. ओके. आणि आजच म्हणजे तुम्ही सांगताय आजच पाऊस उघडलाय बऱ्यापैकी.
हो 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 आजच जर तुम्हाला ऊन वगैरे दिसेल जरा, तरी पण पानं पाऊस होऊन गेलेला आहे सर, पानं ओले दिसतील तुम्हाला बा.
ओके. हे काय दिसतंय.
हो हो हे बा, पाऊस होऊन गेलेला आहे.
आता तुमचा अंदाज काय असेल, पहिला तोडा किती कॅरेटचा होईल किंवा साईज काय असेल किंवा बाकीच्या गोष्टी इतरत्र जे काय आपण आजूबाजूला तुमच्या सोबतचे जे काही प्लॉट असतील त्याच्या आणि तुमच्या कम्पॅरेटिव्हली तुमचा प्लॉट कसा आहे?
हो हो नाही, आता बाकीचे जे प्लॉट आहे आमच्या शेजारी किंवा गावामध्ये, तर त्यांच्यानुसार बा आमचा प्लॉट एकच नंबर आहे.
ओके.
आणि साईजचं जर घेशाल तुम्ही तर साईज आता चांगली साईज आहे त्याची. प्लस आता ते स साईज गोल्ड नावाचं प्रोडक्ट आहे आपल्याच कंपनीचं, तर ते यूज करायचं आहे.
हम्म.
आणि झिरो बावन्न चौतीसमध्ये आणखी जी साईज आहे, एक नंबरचा माल जो बोलतो आपण मोंढ्यासाठीचा, तो निघेल सर.
बरोबर. ओके. ओके. आणि आता ओव्हरऑल सर्व मार्केट पाहता आपला प्लॉट नक्कीच चांगला आहे, पण आता तुम्हाला अपेक्षा काय की या प्लॉटमधून शेवटपर्यंत तुम्हाला किती उत्पन्न निघेल?
हो हो सर, साधारणपणे दोन हजार कॅरेट घेत जायला पाहिजे.
ओके,
हो, आणि जाईल बुवा, असा आमचा आत्मविश्वास आहे. ब बघता साईज चांगली झाली तर अजून प्लस पण होऊ शकतं.
अंदाज आहे नक्कीच. आता इकडं आपण सगळीकडे जर पाहिलं व्यवस्थित तर एकदमच चांगल्या प्रकारचं सेट, म्हणजे खालचं जे काही सेट झालेलं आहे सर्व, जे काही आता हार्वेस्टिंगला पण आठ दहा दिवसामध्ये येईल ते पण आपल्याला एकदमच चांगलं दिसतंय सगळीकडे.
हो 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 हो
म्हणजे असंही नाही की आपण एका ठिकाणी उभं राहिलोय आणि तिथलंच दाखवायचंय आपल्याला, अशातलं काय हे काय
हो हो नाही, सगळीकडं कोणत्याही कोपऱ्यात गेले तुम्ही तर सेम कंडिशन आहे सर.
सगळीकडचं सारखंच दिसतंय आपल्याला.
हो हो
तर आता जे काही टोमॅटो उत्पादक जो काही शेतकरी आहे तुम्ही त्याला काय सल्ला द्याल?
नाही, यूज करायला पाहिजे सर.
हम्म.
कारण काय माहिती का, आता आपण मागच्या सात आठ महिने बघितले, रेट अतिशय शंभर रुपये दीडशे रुपये होते सर.
हम्म. ओके.
आणि त्या पटीत रासायनिकचा खर्च पण जास्त आहे आणि त्याचे दुष्परिणाम पण जास्त आहेत सर. जमीन खराब होती आपली किंवा मनुष्य जातीच्या याच्यावरती हानिकारक आहे सगळं.
बरोबर. सर्वात महत्वाचं गरजेनुसार ते गेलं पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्त प्रमाणात ते जायला नको.
हो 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 जायला नको.
येस.
थोडं सपोर्टिव्ह दिलं तर ठीक आहे, परंतु एक साठ चाळीसचा रेशो जर ठेवला आपण, साठ टक्के आपलं जे ऑर्गॅनिक आहे आणि चाळीस टक्के रासायनिक, एकदम प्रॉफिटेबल राहील शेतकऱ्यासाठी पण.
हम्म. बरोबर. हम्म. बरोबर. Thank you.
Thank you sir.